तर ajit pawar आपलं कुटुंब आणि प्रमुख नेत्यांसोबतच शरद पवारांच्या भेटीसाठी आज त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा सुप्रिया सुळेंनी अजित पवारांचं स्वागत केलं. सुप्रिया सुळे या दारातच उभ्या होत्या. ज्यावेळेस ajit pawar शरद पवारांच्या निवासस्थानी आले त्यावेळेस सुप्रिया सुळेंनीच दार उघडून ajit pawar आणि सुनेत्रा पवार तसंच इतर राष्ट्रवादीच्या नेत्यांचं स्वागत केलेलं आहे. यावेळेस त्यांनी अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांची गळाभेट घेत त्यांना देखील घरामध्ये घेतलं आणि यावेळेसची ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं ajit pawar ज्यावेळेस शरद पवारांच्या निवासस्थानी पोहोचले त्यावेळेसची ही दृश्य. तर ajit pawar आपलं कुटुंब आणि प्रमुख नेत्यांसोबतच शरद पवारांच्या भेटीसाठी आज त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा सुप्रिया सुळेंनी अजित पवारांचं स्वागत केलं. सुप्रिया सुळे या दारातच उभ्या होत्या. ज्यावेळेस ajit pawar शरद पवारांच्या निवासस्थानी आले त्यावेळेस सुप्रिया सुळेंनीच दार उघडून ajit pawar आणि सुनेत्रा पवार तसंच इतर राष्ट्रवादीच्या नेत्यांचं स्वागत केलेलं आहे. यावेळेस त्यांनी अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांची गळाभेट घेत त्यांना देखील घरामध्ये घेतलं आणि यावेळेसची ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं ajit pawar ज्यावेळेस शरद पवारांच्या निवासस्थानी पोहोचले त्यावेळेसची ही दृश्य.